मस्त अशी सजवलेली आहे. वर
एकोणीस पासून आम्ही पालखीची सुरुवात केली.
ही बघा पालखी. ओके, आई एकविरा माऊली आहे.
एकवीस वर्ष होत आहेत.
एकविरा आईचं नाव घेतो, एकविरा माते की जय.
जय.
दर्शन मनारो नाक्याला
आता या आपल्या पालखीला झाले सतरा वर्ष.
आई माऊलीचा.
ओके, आपण पोहोचलो आहोत शिग्रोबा मंदिर.
आपल्या पालखीची स्थापना दोन हजार एकोणीस मध्ये झाली.
आज या पालखीचं अकरावं वर्ष आहे.
ओके, मस्त असा कोंबडा सजवलाय आणि कोंबडावर आरूढ आहे आपली एकविरा माऊली. पाहू शकता, इकडे पाहू शकता तुम्ही आम्ही कालेरकर. मस्त असं आई माऊलीचं दर्शन घडलंय. तर नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या आहे आई एकविराची पालखी आणि कार्ला डोंगर पूर्ण गजबजणार आहे. सो आम्ही काल रात्रीचाच प्लॅन केलेला, पण काल रात्रीचा प्लॅन पिस्काटलाय आणि सकाळी निघलोय. मागे तुम्ही पाहू शकता सूर्यदेवता आलेले आहेत आणि आता इथून आपण डायरेक्टली जाणार आहोत कार्ले डोंगरावर आणि जाता जाता आपल्याला जेवढ्या पालख्यामध्ये भेटतील त्या कॅप्चर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो व्हिडिओची मजा घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला जाऊया, सध्या चाय पितोय. मित्रांनो तुम्ही पाहू शकता सूर्यदेवता बघा कसा वर आलाय. तर फायनली मित्रांनो आपण महड स्टॉपच्या इथं पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता हा बघा, हा आहे महड स्टॉप. इथून महडला जायला लागतो, गणपती बाप्पाचं दर्शन होते. आणि इकडं आहे खारीगाव, आई हिरादेवी पदयात्री आलेले आहेत, सर्वजण नाश्ता करतायत आणि इकडंच आपल्याला आई माऊलीची पालखी पण पाहायला मिळेल. तर चला जाऊया, पालखी बघूया आणि पालखीचं दर्शन घेऊया. सो मित्रांनो या साईडला तुम्हाला पालखी पाहायला मिळते आणि हे सर्व पदयात्री आहेत. एक एप्रिल ते पाच एप्रिल लिहिलेलं आहे. खारीगाव ठाणे इथून आलेले आहे आणि पालखी तुम्ही पाहू शकता. हे बघा पालखी मस्त अशी सजवलेली आहे, वर माकली ठेवलेली आहे आणि आई माऊली आहे. तुम्ही पाहू शकता आई माऊलीची तस्वीर आहे आणि इकडं आई माऊली आहे आणि मस्त अशी पालखी सजवलेली आहे. आणि त्या साईडला नाश्त्याचा कार्यक्रम चालू आहे. सो एक एप्रिल पासून सर्वजण पायी चालत येत आहेत. तर नमस्कार मित्रांनो, तर आज आता आपण पोहोचलो आहोत महड येथे आणि आपल्याला खारीगावची पालखी पाहायला मिळते. तर दादा जरा पालखीबद्दल काही सांगू शकता, कधी स्टार्ट झाली आणि कधीपर्यंत पोहोचेल?
ह्या पालखीचं एक वैशिष्ट्य की दोन हजार एकोणीस पासून आम्ही पालखीची सुरुवात केली आणि या वर्षी हे सातवं वर्ष आहे.
ओके
खारेगाव ते श्री क्षेत्र आगरी कोळ्यांची कुलस्वामिनी आई एकविरेच्या यात्रेनिमित्त पदयात्रा सोहळा आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करतो.
ओके,
एक तारखेला निघालेली पालखी संपूर्ण खारेगावामध्ये फिरवून खारेगावातील पाखाडीतील सर्व समाजातील महिला, लहान मुलं एकत्र येऊन गावातून मिरवणूक काढून या पालखीची सांगता झाली.
ओके.
आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही उपस्थित राहतो, ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आमचं मोठ्या सहर्षाने स्वागत करण्यात येतं.
ओके.
आज संध्याकाळी पालखी कार्ले गावामध्ये पोहोचेल आणि सकाळी त्या पालखीचं आम्ही वरती आई माऊली जी आमची मार्गदर्शक म्हणजे जी आमची कुलस्वामिनी आहे, आधारस्तंभ, त्या माऊलीचं आम्ही दर्शन घेऊ. आज पोरं ऊन, वारा, पाऊस कशाची तमा न बाळगता जे पदयात्री चालत जातात, जेव्हा ह्या कार्ले डोंगराच्या पायथ्याशी आमचा पाय लागतो त्याने आमचे सर्व दुःख, आमचे कष्ट हे दूर होतात.
बरोबर. करेक्ट.
या आई माऊलीला, या एकविरेला एकच विनंती करतो की या महाराष्ट्रातील या खारेगाव कळवा मध्ये परिसरातील सर्व नागरिकांना सुख शांती आणि सर्व पदयात्रांना यश मिळो. आणि एक पालखीचं वैशिष्ट्य की ह्या पालखीमध्ये कधीही भांडण तंटा काही न होता सर्व आनंदाने उत्साहाने नाचत गाजत जल्लोष करत एकविरा देवस्थानी पोहोचतात.
ओके, धन्यवाद दादा, मस्त अशी माहिती दिली. बोला एकविरा माते की.
आई माऊलीचा वीरादेवी माते की येळकोट येळकोट सदानंदाचा गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की
महादेव. चला दादा, thank you. हा, तर मित्रांनो पाहू शकता मस्त असा जल्लोषाने पायी चाललेले आहेत एकविरा भक्त आणि बॅक साईडला तुम्ही पाहू शकता महड याचं एंट्रन्स आहे. अष्टविनायकच तील एक गणपती महड याचं दर्शन घेऊन पालखी सुखरूप आई एकविरेच्या चरणी जाऊ दे, आई एकविरा डोंगरावर जाऊ दे. अजून आपल्याला बहुतेक पालख्या बघायला मिळतील, चला जाऊया आणि बघूया. मित्रांनो आपल्याला अजून एक पालखी पाहायला मिळते. ही बघा पालखी मस्त अशी सजवली आणि मोराचा पिसारा लावलाय बॅक साईडला पालखीला, तुम्ही पाहू शकता. ही बघा पालखी आई एकविरा माऊली आहे आणि वर असा मोर, सुंदर असा मोर छान केलेला आहे. मित्रांनो आताच तुम्ही पालखी जी पाहिलेली ती मुंबई वडाळ्यावरून अँटॉक हिल वरून आलेली आहे. चला बघूया तिथला कोणी पदयात्री आपल्याला भेटतोय का, जरा माहिती आपण तिकडची पण गोळा करू. चला जाऊया. तर मित्रांनो आता आपल्याला तीन पालख्या पाहायला मिळतात. एक बालकुम ठाण्याची आहे, त्याचीच इन्फो आपण पाहतात. आता हे दादा, दादा तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव समीर भोईर. आम्ही बाळकुम ठाणे मधून बाळकुम पाडा नंबर तीन इथून आहोत. आणि बेसिकली आज पालखीला आमच्या मंडळाला एकवीस वर्ष होत आहेत.
ओके.
आणि एकविसाव्या वर्षात येत असताना मुळात मुळात पाहायला गेलं तर पालखी पदयात्रा या संकल्पनेला आम्ही दोन हजार पाचला सुरुवात केली. तेव्हा सुरुवातीला मुलुंडची एकविराई सेवा मंडळाकडनं आम्ही काही जुजबी माहिती घेतली होती आणि त्यानंतर दोन हजार पाचला आम्ही पहिल्यांदा पालखीला सुरुवात केली आणि आज दोन हजार पाच ते आज दोन हजार पंचवीस या एकवीस वर्षात आम्ही पालखी घेऊन आलेलो आहोत. आणि मला ह्या गोष्टीचा नेहमीच अभिमान वाटत राहिलेला आहे की आई एकविरा देवीच्या चैत्र सप्तमी यात्रेनिमित्त एवढ्या पालख्या येतात, पण त्या सर्व पालख्यांमध्ये मुलुंडची पालखी आणि त्यानंतर बाळकुमची पालखी म्हणजे आई एकविरा मित्र मंडळाची पालखी येते. म्हणजे इतिहासामध्ये ह्या गोष्टीचा आम्हाला नेहमीच एक नोंद राहील की पहिली तर मुलुंडची, पण दुसऱ्यांदा येताना बाळकुमची आई एकविरा मित्र मंडळाची पालखी आली. त्यानंतर हा जो प्रसार प्रचार होत गेला म्हणजे आईची भक्ती, आईची महिमा हा गावोगावी असा वाढत गेला की आज मागच्या वर्षी काहीतरी चाळीस का बेचाळीस पालख्या चैत्र सप्तमी यात्रेला आल्या होत्या आणि आता या वर्षी ते आणखीन वाढतील. म्हणजे आम्ही नेहमीच आमच्या मंडळाला एक सांगतो का एखाद्या गोष्टीला पुढे नेण्याचं काम जे आपल्या मंडळाने केलेलं आहे त्याचं अनुकरण इतर करताना म्हणजे प्रत्येकाची श्रद्धा असते, प्रत्येकाच्या गावाची एक महती असते, त्या प्रत्येकाच्या श्रद्धेला गावाच्या महतीला देवी सर्वांची आहे. देवीला एका ठिकाणाहून निघताना जेवढा आनंद असेल, आज देवी अनेक ठिकाणाहून निघते पालखीमध्ये बसून तिच्या चैत्राच्या यात्रेला.
बरोबर
म्हणजे एक प्रकारची एकविरा आई प्रत्येक गावोगावातून निघून तिच्या मूळ स्थानी तिच्या भेटीला येते. या गोष्टीचा नेहमीच आम्हाला अभिमान राहील. मी आमच्या बाळकुमवासियांचे, ठाणेवासियांचे खूप खूप आभार आहे का गेले सातत्याने एकवीस वर्ष ते आम्हाला सहकार्य करतात. म्हणून आम्ही आमच्या पालखीचा जो एक स्लोगन आहे तो ठेवलेला तसाच आहे की पालखी मानाची बाळकुम ठाण्याची. जय एकविरा.
चला तर दादा, जरा पालखीबद्दल सांगा, आपली कोणती पालखी आहे आणि कधीपासून निघाला, कधीपर्यंत पोहोचेल?
मी पहिला एकविरा आईचं नाव घेतो. एकविरा माते की जय.
जय.
आमच्या मंडळाचं नाव आहे श्री अग्नी एकविरा पदयात्रा मंडळ काल्हेर. आमचा वर्ष आहे बारावा. आणि आमचे जे सहकार्य असतात आम्हाला, जे देणगीदारे व वस्तू रूपाने ते आम्हाला सहकार्य करतात आणि पोरांचं पण सहकार्य भरपूर आहे. दरवर्षी आम्ही येतो पालखीला आणि दरवर्षी आमचा पालखीचा सोहळा चांगला होतो आणि शिस्त पद्धती आम्ही सहकार्य करतो सर्वांना.
दादा, पालखी कधीपासून निघाली तुमची?
पालखी आपली वर्ष बारावी ना, चौदा दोन हजार चौदावर पालखी निघाली आमची.
दोन हजार चौदा पासून.
हा,
आणि आत्ताची पालखी कधी निघाली तुम्ही, म्हणजे काल्हेर गावातून कधी?
आम्ही अच्छा अच्छा आम्ही एक तारखेपासून पालखी निघाले, अग्निमाता मंदिरातून निघालेली पालखी.
हा एक Okay okay.
तर पालखी आता उद्यापर्यंत बहुतेक पोहोचेल, आई एकविरेच्या डायरेक्ट डोंगरावर पोहोचेल.
आज आज आम्ही भैरू भैरू देवाला दर्शन घेऊन मग एकविरा आईला ठिकाणी, हा आई एकविरेला तिकडे ठिकाणावर पोहोचू.
आणि ओके, पहिलं भैरी देवाचं दर्शन होईल, नंतर मग आई एकविरेच्या इथं. ओके ओके, thank you, धन्यवाद दादा, मस्त अशी इन्फो दिली. हा बोला ना, बिंदास बोला ना.
दोन मिनिटं जरा बोला.
आईच्या कृपेने मी साप असं येरा झालो होतो, पण माझं लग्न झालं, अ, सगळं कामाला लागलो आणि अ, पैसा बी भरपूर आला आईच्या कृपेने. आम्ही दोन कालेच्या पालखीतून निघतो. कालेचा रोहित दादा, सुजित ताते शेठ, त्याच्या सुद्धा जोरीला आम्ही जातो आणि एकत्र आम्ही दोन वेळ नांदतो. आज आमचं लग्न झालं, दोन मला मुलगी झाल्यात आईच्या कृपेने. आज मी आई नसती तर आमच्या जगामध्ये मी येरा झालो होती.
एक नंबर दादा, जय.
आईच्या कृपेने मी झाले. आईने एवढं मला सुधारले.
बस दादा, अजून
जय एकविरा.
जय एकविरा
जय एकविरा.
माते की जय, की जय, मोरया की जय.
जय.
आई मी येते ग दर्शनाला, मना रोखी नाक्याला, थोडा उशीर होईल वाला न सांगते घेतलंय पुऱ्या पालान. आता आलो मी खालापूर, लाईन लागले टोल राहिला. आई मी येते ग दर्शनाला, मना रोल टोल नाक्याला.
पुढे बोल.
रोज दादा येती नवस पेराला न येती कापूस जाराला, फेरे देवला न येन आई पाव माझे नवसाला. आई मी येते ग दर्शनाला, मना रोल नाक्याला.
भज्या तर भूक लागली.
ये दिती जैदाते नाही ये दिती कोण आला बोल दिती. आनंद झाले तुझे भक्ता, तुझे झाले तुझे भक्ता. आय तुझ्या पूजेला जायले वेलू, आय तुझ्या पूजेला जायले वेलू, वेलू काय आणीत गेले वानू, गंगबाई करीत तेल गानू, करीत तेल गानू. आई माझे सतवाती सतवाती येऊन गेलो गोवाती दिसते मनी तरी म्हणा तुझे दिसती. आम्हाला किती वर्ष झाली आमच्या पदरची आम्ही पिली, आम्हाला नाही कोणी नव्हती दिली गो, नाही कोणी नव्हतं दिली. आई तुझा भगत निवडून आला, आमदाराचा तो खासदार झाला. फिरते मुंबई दिल्ली, गो मुंबई दिल्ली, तुझे दर्शन घेवाला येतील नवस पेराला. नाम घेता संकट जाई गो, घेता संकट जाई, नाम घेता संकट जाई गो, घेता संकट जाई. एकविरा माते की आई I love आई माऊली.
जय.
उदो उदो.
मित्रांनो, पाहू शकता मस्त असा जल्लोष आहे. सर्व पदयात्री इथं जेवायला थांबले आहेत. खोपोली पोहोचलेलो आहोत. बॅक साईडला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू दिसेल आणि इकडं सर्व नाश्ता चालू आहे सकाळचा आणि सर्व पालखी पदयात्री आराम वगैरे करत आहे. त्या साईडला पण आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत खोपोली इथे. पाहू शकता तुम्ही, इकडं स्टॅच्यू आहे आणि इकडं आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज पाहू शकता तुम्ही. मस्त असा स्टॅच्यू आहे आणि हा मेन एंट्रन्स आहे. हा एकविरेचा जल्लोष तुम्हाला आवाज येतोच. अशा गाड्या आणि पदयात्री तुम्हाला चालत जाताना या खोपोली गावातून पाहायला मिळतील. चला जाऊया आता पुढे, आपल्याला पालखी अजून कॅप्चर करायची आहे. तर मित्रांनो, हे बघा बालकुम ठाण्याची पालखी एकदम जोश आवाजात साऊंड मध्ये येत आहे. आणि हे बघा, बॅक साईडला तुम्हाला पालखी पाहायला मिळते. दादा, जय एकविरा.
जय एकविरा.
तर आपल्या पालखीबद्दल थोडीशी माहिती सांगशील का दादा?
आता या आपल्या पालखीला झाले सतरा वर्ष.
ओके.
सतरा वर्षापासून पालखी काढतोय, मानपाड्यातून काढतोय, ठाण्यातून काढतोय.
ओके.
एकदम व्यवस्थित सर्व पोरं चालतात, कसला कुणाला त्रास नाही.
ओके.
देवाची कृपेने सर्व व्यवस्थित चाललंय आणि आपण यापुढे पण असंच चालत राहणार. जिथपर्यंत आपले पाय आहेत तिथपर्यंत आपण चालत राहणार.
कधीपासून पालखी ही तुम्ही हे करता?
आता हे सतरा वर्ष.
सतरा वर्ष. आणि कधीपासून निघालात?
आम्ही एक तारखेला निघालो ठाण्यात, एक तारखेला निघालोय.
एक तारखेला निघाला.
आज रात्री आम्ही एक अ, कार्ल्यामध्ये पोहोचू रात्री आणि उद्या आमचं दर्शन अकरा साडे अकरा.
ओके. अजून काय माहिती सांगू शकतो दादा?
अजून म्हणजे पोरांचा भरपूर सपोर्ट आहे, सर्व एकदम चांगले आहेत आणि जे आपले मुक्कामाला सांगतो त्यांचा सपोर्ट चांगला असतो आम्हाला.
ओके.
एकदम देवाच्या कृपेने चांगलं आहे.
ओके ओके चालेल. अशीच श्रद्धा आणि भक्ती असू दे आपल्या आईमाऊलीवर. चला तर भेटूया आपण डायरेक्टली कार्ले गडावर.
आई माऊलीचा, एकविरा आईचा जय एकविरा.
ओके. तर मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत शिग्रोबा मंदिर, ज्यामध्ये तुम्हाला शिव अवतार शिग्रोबा देवाचं दर्शन पाहायला मिळते, ज्याची कथा तुम्ही ऑलरेडी पाहिलेली आहात आणि तुम्हाला ज्ञात असेल. आणि सर्व पदयात्री तुम्ही पाहू शकता इथं विश्राम वगैरे करतात काही पदयात्री. चला तर आपण शिग्रोबा मंदिराचं दर्शन घेऊया आणि इकडून पण चालत येतात काही पदयात्री. चला जाऊया.
तर मित्रांनो, आता आपण शिग्रोबा मंदिराची पूर्ण माहिती या दादांकडून माहिती करून घेऊया. दादा, काय माहिती आहे या मंदिराबद्दल?
अ, शिंगरोबा धनगर समाजाचे होते आणि त्या काळी इंग्रजांना हा रस्ता भेटत नव्हता.
ओके.
त्या रस्त्याचा शोध त्यांनी लावला आणि त्यानंतर ह्या ठिकाणी त्यांना मारलं गेलं.
ओके, अशी माहिती आहे. ओके, आणि नंतर मंदिर हा प्रस्थापित झालेला आहे.
हो.
ओके, चांगली अशी माहिती दिली. आणि कधी सालचं वगैरे असेल हा मंदिर?
मंदिर एकोणीसशे एकोणतीसला बांधलेलं.
एकोणीसशे एकोणतीस ला प्रस्थापित झालेलं आहे इथं स्थापना केलेली आहे.
एकोणतीसला मंदिराची स्थापना केलेली. त्याच्या अगोदर हो, त्याच्या अगोदरपासून मंदिर असंच होतं.
ओके, मग जो कोणी भाविक इकडं जा, जा, जा- यायला जायला करतो, ये जा करत असेल, तो इथं येऊन पहिला नमन करतो शिग्रोबा देवाला, बरोबर?
बरोबर आहे.
ओके ओके हा
कसा घाटातला रस्ता आहे, तर मार्ग आपला रस्ता जाताना प्रवास व्यवस्थित व्हावा ही भाविकांची इच्छा असते.
ओके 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 चालेल दादा, thank you, मस्त अशी माहिती दिली. तुमचं नाव दादा?
वैभव चोरगे.
Vaibhav Sorge.
Chorge.
Okay, thank you दादा, हा thank you. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मस्त अशी उंट पण आली, सह्याद्रीत उंट पाहायला मिळतात. हे बघा दोन दोन. आणि इकडं पालखी आहे.
उसको भी पिला कुछ तो.
दादा, कुठल्या गावची पालखी आहे? चेंबूर घाटला. जरा माहिती सांगू शकतोस का, कधीपासून स्टार्ट झाली काय? हे बघा, आई एकविरेची पालखी तुम्ही पाहू शकता, मस्त अशी सजवलेली आहे. वर मंदिर रेटलेलं आहे, एक नंबर.
नमस्कार, मी घाटलेकर.
जय एकविरा दादा.
जय एकविरा.
बोला ना.
आमच्या पालखीची स्थापना दोन हजार एकोणीस मध्ये झाली.
ओके
हे आमचं अभिमानाचं पाचवं वर्ष आहे.
ओके
आम्हाला खूप अभिमान आहे की आम्ही पाचवं वर्ष हे खूप आ- अ- अप्रतिम प- प- परिस्थितीने पार पाडतोय.
ओके
आणि आता आमची पालखीचा दुसरा मुक्काम इकडे पुढे लोणावळामध्ये ब्रिजच्या पुढे आहे.
ओके
तर असेच आम्हाला हसत खेळत आमच्या माऊलीने इथपर्यंत आणलेलं आहे, असेच आम्हाला नेणार आहे.
okay ओके दादा, तुमची नक्कीच श्रद्धा आहे तीच इथे आणते आणि आपल्याला कारल्या डोंगरावर जाऊन पोहोचवते.
Thank you. जय एकविरा. हो, पोहोचवते.
तिचीच ती इच्छा असेल म्हणून आपण तिथपर्यंत जातो, ती पालखी घेऊन जातो. सो दादा धन्यवाद तुझा, मस्त अशी पालखी पण तुम्ही मस्त सजवली.
बोला एकविरा माते की जय. माऊलीचा ओम नमो पार्वती पते हर हर.
चेंबूर घाटल्याच्या बागीचे अरे जिंदा.
माहिती सांग ना, माहिती सांग म्हणजे पालखी.
तर मित्रांनो, तुम्हाला अशा बहुतेक मानाच्या पालख्या जाताना दिसतात अं, कारल्या डोंगराकडं. सो आता आपण खोपोली घाटात पोचलो. चला जाऊया, आता आपल्याला जायचं आहे पुढं. अजून कोणकोणत्या मानाच्या पालख्या पाहायला मिळतात आपल्याला बघूया. चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. अशा नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार. चला जाऊया पुढं, कोणती अजून पालखी आहे पाहूया. मित्रांनो, लोणावळा घाटात मेंढरं बघा, एक नंबर फुल ऑन भरलेला आहे. इथे आहेत बघा, त्या साईडने पण येतात. आणि हा व्ह्यू बघा, खोपोली घाट पूर्ण, आणि तो आहे Khopoli village, sorry Khopoli city. पाहू शकता खोपोली सिटी तुम्ही. आणि एक कलप संपलेला आहे, त्या साईडला अजून दुसरा कलप आहे हा वाला. हा आता पूर्ण रस्ता ब्लॉक करेल. हँडल पण बघा कसे करतात, सगळे एकदाच येतात, एकाच कल्पात बरोबर आहेत. पूर्णपणे हँडल बघा कसे करतात. हा छोटू पण हँडल करतोय. मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता ही एक पालखी आहे आणि ही एक आहे. मस्त असं छावा चित्रपटाचं दर्शन दाखवलेलं आहे. आणि या साईडला पण आहे एक पालखी. हे बघा, मस्त असं शिवाचं चित्र आहे आणि आतमध्ये आपली एकविरा माय बसलेली आहे. तर जय एकविरा दादा. दादा जरा पालखीबद्दल सांगा.
जय एकविरा सर्वांना. ही आपली पालखी आहे, म्हणजे नायगाव कोळीवाडा वसई इथून निघते.
ओके.
आज या पालखीचं अकरावं वर्ष आहे.
ओके.
दोन हजार आठ साली ही पालखीची आम्ही स्थापना केली आणि आज दोन हजार पंचवीस म्हणजे एकूण या पालखीसाठी आज अकरा वर्ष कंप्लीट होतील.
ओके. ओके.
आणि मेन म्हणजे पालखीचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही दरवर्षी पालखीच्या वरती काही ना काही जलचित्र दाखवतोच.
ओके.
गेल्या वर्षी पण आम्ही मोठा असा म्हणजे आपला कोळी लोकांची बोट असते, ती बोट दाखवली होती.
ओके. हा.
यावर्षी तुम्हाला म्हणजे नवीन पिक्चर आहे तो म्हणजे छावा पिक्चर.
करेक्ट.
त्या छावा पिक्चर मधलं जलचित्रण आपल्याला बघायला भेटतं.
बरोबर.
दादा, कधीपासून तुम्ही निघालात या पालखीसाठी?
या पालखीसाठी आमची एकतीस एकतीस मार्च रोजी, म्हणजे सकाळी आम्ही सहा वाजता निघालेलो आहे एकतीस मार्च, आणि आता आम्ही आजचा आमचा चौथा दिवस आहे आणि आज आम्ही संध्याकाळी बैरीदेव या याच्या पालखीमध्ये आम्ही पोहोचणार आहेत.
मार्च पासून. ओके, ओके, चौथा दिवस. ओके, सहभागी होणार आहात आणि नंतर तुम्ही डायरेक्ट कार्ला डोंगरावर जाणार आहात.
नंतर कार्ले डोंगरावर आणि उद्या सकाळी आमचं दर्शन आहे.
हा, ओके
आपले पदयात्राचं नाव आहे पालखीचं आई नागबादेवी मित्रमंडळ, नायगाव, कोळीवाडा, वसई.
ओके ओके, चालेल, धन्यवाद दादा, मस्त आहे.
जय आलो आलो उदो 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 आलो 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 जय.
मित्रांनो, आता आपण लोणावळा खंडाला घाटाच्या पुढे आलो आणि इकडे पाहू शकता तुम्ही रोहा तालुका मानाची पालखी, एक नंबर मस्त असा कोंबडा सजवलाय आणि कोंबडावर आरूढ आहे आपली एकविरा माऊली. पाहू शकता तुम्ही बघा, पूर्ण टेम्पोवर ठेवले, एक नंबर. मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता मस्त अशी सजवलेली पालखी बघा. आणि इकडे पाहू शकता तुम्ही आम्ही कालेरकर. एकविरा दादा, दादा जरा पालखीबद्दल माहिती सांगाल का?
जय एकविरा. आम्ही भिवंडीवरून आलोय, कालेरवरून.
ओके
अ, या पालखीला तेवीस वर्ष झाले आणि कंटिन्यू एन्जॉयमेंट करत येतो आम्ही. कुठले भांडणं नाही, काय नाही, आम्ही एकदम एन्जॉयमेंट मधून येतोय.
ओके, कधीपासून किती वर्ष झाली पालखीला?
तेवीस वर्ष झाले.
तेवीस वर्ष. आणि तुम्ही कधीपासून निघालात पालखी घेऊन? ही मंगळवारपासून निघालात.
अ, मंगळवारपासून निघालेलो, आजचा तिसरा दिवस.
सो आजच्या दिवशी डायरेक्ट बैरी देवाशी जाणार आणि नंतर तिथं एकविरा कारल्या डोंगराला जाणार तुम्ही, बरोबर?
नंतर एक फेरा.
ओके, अजून काही सांगू शकता दादा पालखीबद्दल,
अजून काय सांगू?
पदयात्रींबद्दल काय सपोर्ट वगैरे कसा होता, काय होता?
सगळे सगळे एकदम परफेक्ट सपोर्ट करतात, एकदम एन्जॉयमेंट मध्ये येतात पालखी.
ओके, thank you दादा, thank you. हा, thank you so much. मंडळी, अजून एक तुम्हाला मानाची पालखी पाहायला मिळते, ही बघा इकडून आली. वर तुम्हाला कोलबी पोचा पाहायला मिळतो. आणि हे बघा पालखी बघा मस्त अशी सजवलेली आहे. मित्रांनो पाहू शकता एक पालखी अजून आली, फुल ऑन जल्लोष आहे.
ही बघा पालखी, कशी पालखी सजवलेली आहे तुम्ही पाहू शकता. आणि हा एकविरा माऊली आहे.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
मंडळी, अजून एक पालखी येते, तुम्ही पाहू शकता. मस्त असा डीजे लावलाय, फुल ऑन डीजे आहे. तर फायनल मित्रांनो पोहोचलो आहोत. ही आहे कमान आणि ऑलमोस्ट आपण पालख्या कव्हर केल्यात. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आहोत कार्याला. सध्या गर्दी नाही, संध्याकाळी फुल ऑन क्राऊड असणार आहे. दर्शनासाठी लाईन लागलेली आहे आणि पायथा मंदिर पोहोचलेलो आहोत, खाली आहोत आणि दुकानं सज्ज आहेत. आणि तुम्हाला जर मिसळ ट्राय करायची असेल तर हा बघा, हा स्वप्नपूर्ती मिसळ हाऊस आहे. नक्की व्हिजिट करा या मिसळला, एक नंबर असते. मित्रांनो मंदिराचा कलश पाहू शकता आणि इकडून सर्व गाड्या येतात. मित्रांनो हा आहे पहिली पायरी आहे, आई माऊली दिसते. चला तर मित्रांनो मंदिराच्या आतमध्ये जाऊया. फुल ऑन लाईन आहे. सो फायनल मित्रांनो आलो आहोत आणि मस्त असं आई माऊलीचं दर्शन घडलंय, पाहू शकता तुम्ही.